असं का, येतं का तू? ये ना मग. हो हो चालते, हो हो बरं बरं. <laughs> पाहुणे येऊन राहिले का? नाही का? बरं बरं ये ये, हो हो ये. हो मग मला फोन करतो ना, मी येतो घ्यायला. हो स्टँडवर येतो मी तुला घ्यायला. हो.
<laughs> येतात वाटते बाई ताई, लय चांगली आहे व महिन्यानं ना म्हटलं तर येऊन राहिली बिचारी.
हे का ताई येऊन राहिली, ताईचा फोन आलता.
अं, हो का, असं का? अं, भेटीला येत असतील नाही आईच्या?
हो भेटीले येतो म्हणे, अं, दुपारची येऊन राहिली.
अभि आज आज येऊन राहिला का? असं का, असं येत ना मग. हं.
आता बाई बरोबर येऊन राहिली, आता ही म्हणतेच आता बाई आल्या, बाई राहतात दोन दिवस, मी जातो आणि येतो. आता हिच्या घरचा कार्यक्रम आहेच ना तो. बरं स्वतः जाईन तर जाईन, मला येईन मा तसं जीवार येते ना फालतूच. बाईला बरोबर योगा योगा ना आता झाली, आता तिला नाही म्हणू शकत नाही मी.
तुम्ही किती हुशार आहात हे मी पुरं ओळखलं, तुमच्यापेक्षा सातपटीनं हुशार मी आहे. यायला म्हटलं कारण एकच असते, घरी कोण नाही करायले, आईचं कोण करीन, राहू दे. मी बरोबर माझ्या ननदले फोन लावला, माझी ननदले चांगली आहे. मी म्हटलं बा ताई मला जावं लागते, तुम्ही या दोन दिवसासाठी कसाही टाइम काढून या. ताई माझी ननद येऊन राहिली. आणि या माणसाला वाटते की हाच माणूस लय हुशार आहे, माझे प्लॅन बिघडून टाकते. यायचे माहिती पडत नाही, उभे उभे याच्या हातावर तुरी देतो. आणि आता उद्या मी बी जातो. <laughs> ताईचा फोन आता आला नाही हो का? तेच तर म्हटलं एवढ्या वेळची कोणासोबत बोलून राहिले. हो ये ये <laughs> असं पाहून येऊन राहिले का संग?
नाही पाहुणे नाही येऊन राहिले, ते म्हणे अं, मी येतो म्हणे आईच्या भेटीले, एकटी येऊन राहिली.
असं का? मग एकटे येऊन राहिल्या म्हणजे राहतातच बाई दोन तीन दिवस. <laughs> बरं झालं हो ना. चल बाई मग आता बाई येतात, पाय घरात आता काही स्वयंपाकाची सोय लावतो. दुपारी येतो म्हणत नाही हो का? दुपारी मग आता काय जेवण करून येतात म्हणा.
अं, हो दोन अडीच वाजता येतो म्हणे असे म्हणे. अं, अं, हे झाला तिकडचा कार्यक्रम नाही? <laughs> चांगला झाला कार्यक्रम, आलते ते सगळे योगिताच्या घरचे. पाय तुला जाणं नाही झालं नाही. हं, जाऊ दे, फोन करून द्यायला लागत होता बाबाले आहे ना, अं, की बा नाही जमला, काही नाही समजते आपल्या घरची परिस्थिती, करेल कोण नाही, एकटं म्हटलं की असं आहेच ते. अं, जाऊ दे, पुढे एखाद्या दिवशी सहज आपण भेटीला जाऊ हं? आणि तिकडच्या तिकडे योगिताच्या घरी जाऊ. हा?
<laughs> लय चांगले हवं तुम्ही, लय विचार करता. पण एक सांग का तुम्हाला, तो कार्यक्रमच रद्द झाला त्या दिवशी. काय झालं पोळ्याच्या ना, ते लोक काय म्हणत मग योगिताच्या घरचे, जसे तिच्या ननदच्या घरचे येऊन राहिले ना, तर ते म्हणत मग पोळ्याच्या आम्ही एकच दिवशी येतो, त्याच दिवशी येऊन त्याच दिवशी वापस जाऊ. तर मग ते चांगलं नसतं वाटलं ना, असं लय हुईरे हुईसारखं पहिल्यांदा येऊन राहिले आणि बस आले न जा. तर मग बाबा काय म्हणत राहू द्या, पोळ्याचा कार्यक्रम झाला की बा पोळा सण झाला जसा की, म्हणून ते उद्या येऊन राहिले.
उ- उद्या उ- उद्या येऊन राहिले काय?
<laughs> हो उद्या. <laughs> पाय योगायोग किती चांगला. आता कसं पहिले जा आले असते तर मला जाणंही नसतं झालं. तुमची किती इच्छा होती मला पाठवायची, पण आता मला समजते मजबुरी आहे, नाही होत जाणं. अन पण आता पा देवाच्या कृपेनं ताई योगायोगानं आज येऊन राहिल्या आणि एकट्याच येऊन राहिल्या, पाहुणे सोबत म्हणजे ताई राहतातच, आणि कार्यक्रम उद्याचाच आहे. <laughs> सकाळी जाते मग मी, काय येता तुम्ही सोबत? नाही आता जसं घरचं काही टेन्शन नाही, आईचं करतात आहे, ताई आता येतात तर एक दोन दिवस थांबतातच.
अं, हे, उ- उद्या उद्याच ठरलं नाही ते पोळ्याच्या हुकलं होतं का? अरे मला वाटलं झालं का तो म्हणूनच गेलं का ते कार्यक्रम. हम्म, हे उ- उ- उद्या
किती तता तता फापा फापा करीन बाई हा माणूस, एवढा कैचित पकडतो तरी बी सुट्याचा प्रयत्न करते. <laughs> हो उद्या सकाळी जाऊ म्हटलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी येऊ. आता ताई आहेत योगायोगानं तर काही प्रश्न नाही. नाही तर आईच्यानं कुठं मी म्हटलं तुम्हाला जातो म्हणून मला समजते.
अरे उद्या हो बाईच्यानं झालं असतं, बाई घरी असती तर टेन्शन नाही राहत, पण तुला अर्जंट सांगायचंच राहिलं मला. मला उद्या अर्जंट काम आहे.
काही घोर नाही, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. तुम्ही काय तुमचे कामं पाळता, राहू द्या, तुम्ही तुमचे कामं करा. मी बाबाला फोन लावतो, कोणाला पाठवून द्यायला लावतो घ्यायले, त्यात काय एवढं व? राहू द्या राहू द्या, तुम्ही तुमचे कामं करा. आणि बरं घरी असले तर टेन्शन नाही. हा मी जातो एकटी, कोणाला बोलावतो मला घ्यायले, मी चालली जातो. हा चल बाई, आज ननदबाई येऊन राहिल्या, पटकन काही करून ठेवतो, संध्याकाळीच त्याचा पाहुणचार करतो. उद्या अजून मी गेली तर मग. काय बाई किती लगबगीनं करा, उशीरच होती तरी. चल माय माय बाई, मी तर म्हणलो काय माय लय उशीर होते का काय.
काय बाई हरी इनिले युवाच्या घरी जायचा, तिला तर वाटते माय गाडीत बसू का गाडी संग पाहू, काय काय करून काय काय नाही माय बाई. अरे बापा रे गड्डे रे बाबा, जसे गड्डे साव- सावधान घे, सावकाश घे रे बापा, सावधानच आलं ती काय काय अतिरेक आहे काय, सावकाश घे बापा गाडी जरा शिक. मा पाटीला पट्टा लायला आहे म्हणलं न, पाटीचा मन का लचकेलाय, आरामशीर घे बापा. आणि तू मा पोरगाच होयस काय, मी काही इन गिन नाही, या योगिताची आते सासू हो मी. <laughs> तू योगिताचा भाऊ लागते ना?
आ, हो हो.
देव का बाई.
माय मला काय करू ते मा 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 काय इवायचं नातं आहे का, मा पोरगच होय ते. <laughs> या ई नाही लय हरीक झाला बापा, इवायनं जसा काय फोन केला याचा तसा लय हरीक झाला बाई ई नाही तर. <laughs> हरीक कसा झाला बापा? अ my shantabai तुम्हाला सांगतो रात्री दोन वाजता.
देव का बाई मुख्या राहना, आता तेच सांगता काय झालं त्याले?
<laughs> काय झालं तर? काय नाही माय शिटू, राहू दे तुम्ही माय चिमटे घेते मला इकडे, पाय ना किती बकरून राहिली, जशी मागच्या जन्मात मांजर होय.
काय करा माय देव का बाईचं डब्बीत घातल्या तरी मुक्या नाही राहत. म्हटलं आता काय येईन बाईले वयक झालीच तशी काही गोर नाही.
<laughs> काय ओळखते काय आता आपलं काय आपल्या आपणच. लय मजा आली पण तिकडे नाही माय बाई लय तिकून आला तर गमलं नाही मला जसं. काय माय गचके हात वनिरा, काय झालं रे, काऊन गाडी फटफट फटफट करून राहिली?
काही नाही काही नाही मावशी, काही नाही.
अय माय लय गड्ड्यात काय बाबा, गाडी पळते फटफट फुटफुट, गाडी पळते फटफट फुटफुट, विनबाई चालली इवायच्या घरी नटून ठटून, विनबाई चालली इवायच्या घरी नटून ठटून, रस्त्यातले गड्डे चुकूया इवायच्या गावाला जाऊया, जाऊया इवायच्या गावाला जाऊया.
काय देव का बाई, कायच म्हणेन ते पोरगं.
ऐक रे बापा, इनबाई बसली गाडीत रुसून, इनबाई बसली गाडीत रुसून, इवाई आला समजवायला धोतर खोसून.
रस्त्यातले गड्डे चुकूया, इवायाच्या गावाला जाऊया जाऊया, इवायाच्या गावाला जाऊया. <laughs> आता मस्त जमलं.
माझी आती आहे ती खूप comedy आहे ती खूप, तिला असा शांततेचा प्रवास आवडतच नाही, असं तिचं हशी मजाक चालूच राहते.
हो रे बाबा, वय कस ठेवशील तू बी. आता पाय पुढे काय, आता पुढे काय देव का बाई. इनबाई तर रुसून बसली गाडीत, ई बाई बी आला माय धोतर खुसून समजायले, पण पुढे काय आता पुढे ऐका मग. इनबाई बसली गाडीत रुसून, इवाई आला समजवायला धोतर खुसून. आता काय बाई नवलाई पायाची, आता काय बाई इन इवायाची नवलाई पाहूया, इवायाच्या गावाले जाऊया जाऊया, इवायाच्या गावाले जाऊया. आता ते म्हणणं
ते तू म्हण काय माया फुया भाषा काय म्हणेन तो माणूस. <laughs> काही नाही म्हणत, माझा दादाच आहे तो.
सांगो योगिता, अशीच आहे म्हणा येडी ते हेंबाडी बाई होती म्हणा आपल्या संग, घरी जाऊन विचारशील करतो बहिणले कोण होती माहिती येडी. हा अशीच आहो मी. ऐक मग त्याला कॅशेटीत लागेल का असं गाणं माझ्यासारखं. आता काय नवलाईन इवायाची पाहूया, इवायाच्या गावाले जाऊया जाऊया, इवायाच्या गावाले जाऊया. बिनबाई चालली नटून थटून, इवायाला समजावायला धोतर खुसून, रस्त्यातले गड्डे चुकूया, इवायाच्या गावाले जाऊया जाऊया, इवायाच्या गावाले जाऊया.
<laughs> आता एकदमच मस्त. तू या त्याच मस्त आहे माय बाई. धन्य माय देव का बाई, जती जसं ती मुक्या नारळ गाडी गाणं बाकी लय मस्त म्हटलं, पण <laughs> घरी जाऊन तुमच्या भावाला म्हणून दाखवजा. <laughs> देव का बाई असल्या की खरंच केवढाही जवळचा असो का दूरचा असो प्रवास समजतच नाही.
आव माय, गावाचा प्रवास असो का जीवनाचा प्रवास असो, हसत खेळतच गमावला पाहिजे. मग काय आहे तर म्हणा समजा जणी मा संग जाऊया
जाऊया.
जाऊया.
फोन आलता का? असं का? बरं बरं, नाही हो झालं ना आता काय येत ना मग आता आल्या आल्या का का हे कर लागते. येऊ द्या येऊ द्या. अ पट्टा आवरा म्हटलं पटापटा जोस ना बाई आवर बरं. येतात म्हणतात त्या बाया आता, म्हणजे अर्धा घंट्यात पोचतात म्हणते, फोन आलता म्हणते. येऊ दे मम्मी, आपलं झालं आहे सगळं. का आला आला काय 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 आहे का आता शांततेने येऊन राहिले ना मुक्कामी व्यवस्थित, मग आता शांततेनं होते, धावपळ नको करू. ते भांडे घासले का ते? हो ते भांडे घासले मी, आणि ते मागचं अंगणी झाडलं, सगळं झालं. आता येऊ दे ना आता काय, आता दोन अडीच वाजले वाजले आता. आता काय आले की चहा करायचा, आ थोड्या वेळ ते हातपाय घेत पाय धुतीन हे ते, आणि जेवण डायरेक्ट संध्याकाळी. संध्याकाळी साधा स्वयंपाक करणार आहे आपण, भाजी पोळी आणि वरण भाताचं कुकर लावून देईन. हा आणि उद्या शांततेनं पाहुणचार होते.
हो चालते ना. हे पाय बाई, आता दोन दिवस साजरं करा हा. अं, लागे जय येते व <laughs> जयाचा फोन आलता. अरे बापरे, कशी काय सुट्टी भेटली ताईला? हो मगच फोन आलता तिचा, अं, येतो म्हणे आई. अं, मी तिची ननद आली, मग ननद आली तर राहते म्हणे, ननद नाही हिनच बोलावलं का फोन करून काय सांगा का आली बिचारी योगा योगानं. पण ते म्हणे माझी ननद येतात तर मग मी येतो म्हणे आई, अन तिले न्यायला पाठवा लागते. तर उमेशले म्हटलं बाई जा मग आता गाडी घेऊन येते, इतक्या दूरात होता बाबा कुठं कुठं जाते, एक तर त्या रागिनीला आणायला जायला लागते, ते पोयाच्या ना घरी गेले तर तिला आणायला लागणार नाही का? म्हणे तरी म्हणे मी येतो म्हणे, मा नको टेन्शन घेऊ. हा तर मग आता त्या दोघी जणी येतात. हा तुम्ही तिघी चौघी जणी करायला. हा अ तू इतकं टेन्शन काऊन घेतो? करा लागते करा लागते, काय गाव पंगत थोडीच आहे, येऊ दे ना सगळे पाहुणे आले तर काय पाहुणचारच करावं लागते ना, दुसरं काय करावं लागते? तू असं टेन्शन नको घेऊ, असं शांततेनं रिलॅक्स दाखव, असं नको हे करू, एवढं काही नसते. अहो तसं नाही, पहिल्यांदा आपल्या घरी कोणी येऊन राहिलं बाई, अकतो बाई, अं, त्या बाई पहिल्यांदा येऊन राहिल्या तर मग जसं कसं. अव त्या रोजी आम्ही तिकडे जाता जाता म्हणलं गेलतो तर तरी बी त्यांनी सगळं पद्धतशीर करून ठेवलं म्हटलं. मग आणि आपल्या घरी तर एवढं आपण बोलावून राहिलो स्पेशल ते इले, मग आपल्या घरी समजा साजरं राहणार नाही का? म्हटलं सकाळ अंग राहिले ती प्लॅस्टिकची बकेट तुम्ही अंग धुजान पटकन काढून घे जा, सकाळून लवकर उठ जा बरं बरं. हा मग तुमचे धुणं गिणं धुवून वाहू घालून देजा. आणि मग त्या बायाच्या आंघोळा सुरू झाल्या की तांब्याचं गंगाय काढजो आणि त्या तांब्याचाच गळवा ठेवजो. हा हो लय तांब्याच्या गंगात न्हाणा लागते त्याले. अहो तांब्याच्या गंगात न्हान का टपऱ्याच्या गंगात न्हान, सासा शेवटी सासाच राहतात. तुझल्याच पुढे पुढे करायची सवय आहे. माई सासू आली ती तशीच करत जास निरा, हे करू का आणि ते करू का, धूपबत्त्या लावू दे अगरबत्त्या लावू दे जेवायला बसल्या तर, आणि कोणत्या लय तुले चांगलं म्हणतात का ते नावच ठेवतात, जाऊ दे ना तिकडे. ते नको सांगू मला, ठेवू दे ठेवतात नाव तर, अगं जे करावं लागते ते करावंच लागते बाई. आवर बरं बरं आता येतातच त्या. हे आली रागिनी आली <laughs> बाई. बाबाले म्हणा त्याच्या दुकानातून ते हे आणा बरं, ते ते गोड सोप सांगायची यादच नाही, पानपोळ्यात गोड सोप साजरी दिसते. अं, झाली ना बिचारी या बरी ना किराण्यात मी सांगलीच नाही. सांग बरं तो बाबा, अतिच गावात याच्या याच्या दुकानातच भेटते म्हणा, पप्प्याच्या दुकानातून आणा म्हणा ते पुडी, सांग बरं. धन्य आहे बाई माई मम्मी तर काय असतील हरी किती काय माहीत किती काही केलं या लोकायले. सासरचे लोक कधी सुधारणार आणि चांगले असतात काय? आता योगिताच्या घरचे भली लय चांगले दिसून राहिले, पण शेवटी आहेत ते सासरचेच, कधी ना कधी ते लावतातच त्याचा टरण टरण, नाही तर काय तर. गुलाबाच्या पाकळ्या टाकून ठेव ना मम्मी, पप्पाला म्हणा गुलाबाच्या फुलं आणा, तू ना असे गुलाबाच्या पाकळ्या टाकून ठेव. हा त्याला येईन येतीन तर त्याच्यावर चालत चालत येतील ना. काय निरा एवढे पुढे पुढे करू नये कोणाच्या.